ईव्हीएम विरोधात सांगलीत सर्वपक्षीय आघाडीची स्थापना करण्यात आली आहे, तर पुन्हा मतपत्रिका पद्धत सुरू करण्यासाठी न्यायालयीन लढ्याचा निर्णय घेण्यात आला आहे. ईव्हीएम मशीनमधील घोटाळे समोर आल्यानंतर आता ईव्हीएम मशीनला विरोधात सांगलीकर आक्रमक झाले आहेत. सांगलीत सर्वपक्षीयांनी ईव्हीएम विरोधी लोकशाही बचाव कृती समितीची स्थापना करून आंदोलनाची भूमिका जाहीर केली आहे. भाजप पक्ष वगळता अन्य सर्व पक्षांचा या सर्वपक्षीय लोकशाही बचाव समितीत सहभाग असून विशेष म्हणजे भाजपचे घटक पक्ष असणारे शिवसेना, स्वाभिमानी आघाडी सुद्धा या समितीत आहेत. याचबरोबर मनसे, काँग्रेसचा राष्ट्रवादी, आरपीआय या पक्षांनी या आंदोलनात उडी घेतली असून पुढील सर्व निवडणुकात ईव्हीएम मशीन बंद करून पुन्हा कागदी मतपत्रिका सुरू कराव्यात या मागणीसाठी रस्त्यावरील लढाईबरोबर न्यायालयात जाण्याचा निर्णयही या समितीत घेण्यात आला आहे.
सर्व पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते सर्व महाराष्ट्रामध्ये या सिस्टीम जी आहे निवडणुकीच्या प्रक्रियेमध्ये इन ते
E V M E V M machine.
E V M machine त्याच्यामध्ये अत्यंत दोष आहे, ते दुरुस्त करता बिघडत येतात. या मिशन न करता या पुढच्या काळात मतपत्रिकाद्वारे कागदाच्या जुनी पद्धत सिस्टीम केलेली आहे. अमेरिका देशाला सुद्धा तो नाकारलेला आहे.
मशीनबाबत यापूर्वीपासून फक्त साशंकता होती, पण आज महाराष्ट्रभरातून ज्या इलेक्शन झाल्या त्यातून अनेक ठिकाणी पुराव्यानिशी लोक पुढे यायला लागलेत. मग ती ग्रामपंचायत झेडपी असेल, महापालिका असतील, उमेदवार असतील किंवा पक्ष म्हणून असे लोक पुढे यायला लागलेत. हे पुरावे गोळा करून या ईव्हीएम मशीनच्या विरोधात सांगलीमधूनही उठाव झाला पाहिजे. कारण ईव्हीएम मशीनच्या माध्यमातून जर का कोणी सत्ता स्थापन करत असेल तर तो लोकशाहीचा घोट घेऊन हुकुमशाही लादण्याचा प्रकार होईल. या सर्व प्रक्रियेमध्ये लोकशाही सुदृढ राहिली पाहिजे. लोकांना आपल्या मतदानाचा हक्क व्यवस्थित आणि पारदर्शकपणे बजावता आला पाहिजे.
लोकशाही लोकशाही म्हणून आता जो चाललाय दंगा, ती लोकशाही फक्त आता बॅलेट पेपरवरनच थांबणार आहे का काय, बाकीच्यात कशात नाही असं मला वाटतंय. लोकशाही संपवासाठी बरेच प्रयत्न झाले, त्यातला हा प्रकार. बरं झालं किमान ह्या नादानंतर सगळेजण जागा झालो आपण, का तर आता घराला आपल्या आग लागायला लागल्या.
बाबा समाजामध्ये प्रतिमा ज्या उमेदवाराची नाही त्या त्या लोकांना सुद्धा या ठिकाणी निवडून दिलं. हे कशाच्या आधारे दिलं तर ईव्हीएम मशीनच्या आधारे दिलं, असं या ठिकाणी माझी मनोकामना आहे. आणि संपूर्ण महाराष्ट्र राज्याच्या आणि देशाच्या पातळीच्या जेवढ्या काही इलेक्शन ईव्हीएम मशीनद्वारे झाल्या या सगळ्या फ्रॉडच्या झालेल्या आहेत आणि या भारतीय जनता पक्षाला त्यामध्ये मशीनद्वारे यश मिळालेलं आहे हे या ठिकाणी नमूद करावं असं वाटतं.
त्या संदर्भात येणाऱ्या काळामध्ये असा सांगलीच्या महापालिकामध्ये किंवा या संपूर्ण सिस्टीममध्ये बदल व्हावा यासाठी सांगलीतील सर्व पक्षीय लोक आम्ही एकत्र जमवून या ठिकाणी त्याचा विरोध करण्यासाठी उद्या आम्ही जिल्हाधिकाऱ्यांना सर्वजण पत्र देणार आहोत. त्यानंतर निवडणूक निर्णय अधिकाऱ्याकडे तक्रार करणार आहे. त्याच्यानंतर न्यायालयीन लढा आम्ही सर्वपक्षीय लढणार आहोत.
एस बी एन मराठीसाठी सुजित दोडके, सांगली.